Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आटपाडीत भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार UT Jadhav यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली आहे. आटपाडीतील सर्वच प्रभागात UT Jadhav यांच्यासाठी भाजपने मोठी ताकद उभी केली आहे. जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणजे UT Jadhav असा विश्वास ब्रह्मानंद पडळकर यांनी व्यक्त केलाय. तर जनतेच्या स्वाभिमानासाठी मी लढणार, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. शिक्षक सेवेतून मुक्त होत उर्वरित आयुष्य जनतेच्या सेवेसाठी समर्पित करणार असा विश्वास भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार UT Jadhav यांनी व्यक्त केला आहे. आटपाडी नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार म्हणून उत्तम तायप्पा जाधव उर्फ UT Jadhav यांच्या मैदानात उतरण्याने आटपाडीच्या राजकारणात चैतन्य निर्माण झाले आहे. माजी चेअरमन, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक म्हणून शिक्षक आणि गुरुजनांची सेवा करणारे UT Jadhav आता जनतेच्या थेट सेवेसाठी सज्ज झाले आहेत. एवढेच नव्हे तर आटपाडी शहरात उत्तम जाधव यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीने देखील जोरदार प्रचार यंत्रणा राबवली असून या प्रचार मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 14 येथील नागोबा मंदिरात झालेल्या प्रचार सभेत जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी UT Jadhav हे सुसंस्कृत, निस्वार्थी, निष्कलंक, चारित्र्यसंपन्न आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत.
आटपाडीच्या जनतेच्या मनात तेच नगराध्यक्ष म्हणून रुजले आहेत. या सभेला मार्केट कमिटीचे माजी संचालक विष्णुपंत जाधव, अर्जुन जाधव, सुधाकर जाधव, बाळासाहेब मिटकरी तसेच शेकडो मतदार उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेतील कार्यकाळात आटपाडीसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून अनेक रस्ते, सभामंडप आणि इतर विकास कामांना चालना दिली असल्याने आटपाडीचा विकास करण्याची क्षमता फक्त भाजपातच आहे, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तर UT Jadhav हे उच्चशिक्षित, स्वच्छ प्रतिमेचे व समाजभान जोपासणारे असल्यामुळेच UT Jadhav यांच्याकडे विश्वासाने पाहिले जात असल्याची चर्चा यावेळी सुरू होती. यावेळी UT Jadhav यांनी आटपाडीचा लौकिक देश विदेशात पोहोचवणारे ज्येष्ठ साहित्यिक ग. दी. माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, ना. स. इनामदार, शंकरराव खरात, कैलासवासी श्रीमंत बाबासाहेब देशमुख व माजी आमदार कैलासवासी अण्णासाहेब लेंगरे यांच्या कार्याची आठवण करून त्यांच्याकडून प्रेरणा घेत नगर विकासाचे व्रत हाती घेतल्याचे सांगितले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार गोपीचंद पडळकर, अमरसिंह देशमुख, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, ब्रह्मानंद पडळकर आणि वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची पूर्ण तयारी असल्याचे देखील उत्तम जाधव यांनी स्पष्ट केले. जनतेच्या स्वाभिमानासाठी लढणार, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. प्रारूप विकास आराखडा जनतेच्या सल्ल्यानेच न्याय स्वरूपात बदलू, असे आश्वासन देत UT Jadhav यांनी शिक्षक सेवेतून मुक्त होत उर्वरित आयुष्य जनतेच्या सेवेसाठी समर्पित करण्याचा संकल्प पुन्हा दृढ केल्याचे यावेळी सांगितले. एकूणच आटपाडी शहरात UT Jadhav यांनी आटपाडीत जोरदार मोहीम सुरू केली असून राजकीय वातावरण चांगलेच टाईट झाल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.